नमस्कार मित्रांनो, मी शिवराम काकडे, Sk Bhootakaal चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुड गाव आणि शापित सावली. अनेक वर्षापूर्वी उज्जैनीच्या जवळ एक सुंदर समृद्ध गाव होते. त्या गावाचं नाव जितपूर होतं. मात्र त्या गावात एक विचित्र गोष्टी घडायची. सूर्य मावळला की लोक घरात लपून बसायचे, कारण रात्री गावात एक सावली फिरायची आणि ती सावली जिथे जाईल तिथल्या माणसाचा मृत्यू व्हायचा. या भयानक गोष्टीमुळे गावकरी दररोज देवाची पूजा करत, पण कुणीही त्या सावलीचे खरे स्वरूप पाहिले नव्हते. एके दिवशी एक तरुण योद्धा विक्रम त्या गावात आला. त्याने ही विचित्र कहाणी ऐकली आणि त्या रहस्याचा छडा लावण्याचा ठरवला. त्या रात्री विक्रम तलवार घेऊन गावाच्या चौकात उभा राहिला. रात्रीचा पहिला प्रहर शांततेत गेला, पण मध्यरात्री अचानक वातावरण बदलले. थंड वाऱ्याचा वेग वाढला आणि अचानक एक लांबट सावली भिंतीवर दिसू लागली. ती सावली कोणाच्या तरी आकृतीसारखी दिसत होती, पण तिचे डोळे भेसूर लाल चमक होते. विक्रमने तिच्याकडे तलवार रोखली, पण त्या सावलीला कुठलेही शस्त्र लागू होत नव्हते. त्याच वेळी एका वृद्ध साधूने येऊन सांगितले, ही सावली एका शापित आत्म्याची आहे. ती पूर्वी या गावाची राजकन्या होती, पण तिच्या सावलीलाच शाप मिळाला होता. जर तिची खरी कहाणी समजून घेतली नाही तर ही सावली संपूर्ण गावाचा नाश करेल. विक्रमने त्या साधूला विचारले, हा शाप कसा हटवता येईल? साधू म्हणाला, त्या राजकन्येच्या आत्म्याला मुक्त करायचे असेल तर तिच्या सावलीचा अंतिम सत्याशी सामना झाला पाहिजे. तिची खरी ओळख आणि तिच्यावर झालेला अन्याय उघड केला पाहिजे. विक्रमने गावात चौकशी केली आणि त्याला समजले की शेकडो वर्षापूर्वी राजकन्येवर खोटे आरोप ठेवून तिला जिवंत जाळण्यात आले होते. तिच्या मृत्यूवेळी तिने शाप दिला होता की तिची सावली संपूर्ण गावाला त्रास देईल. तेव्हा विक्रम गावाच्या मध्यभागी जाऊन मोठ्या आवाजात ओरडला, हे गावकरी, जे अन्यायपूर्वक मरण पावले त्यांची सावलीही अस्वस्थ राहते. ती सावली कोणाची आहे हे स्वीकारा आणि ती आत्मा मुक्त होईल.
विक्रमच्या या वचनांनी वातावरण थरारले आणि अचानक ती सावली एका तरुण स्त्रीच्या रूपात बदलली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण चेहरा शांत दिसत होता. काही क्षणातच ती धुरासारखी विरघळली आणि त्या रात्रीनंतर गावावरचे शापाचे ढगही नाहीसे झाले. इथे कथा संपते मित्रांनो. आपल्याला ही कथा कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.